त्रिजगती फळार्थ आकळिता गभस्ती लाविली ख्याती सुरवरा.
अरे बाबा, त्या वायुदेवानं हनुमंताला घेतलेला आहे. चालूया. हनुमंताला घेतलेला आहे, कडेला घेतला आणि अंजनीच्या शोधेनं केलेला आहे. आणि अंजनीची आणि हनुमंताची भेट झाली. ज्या टायमाला आपला मुलगा लहानाचा मोठा नव्हता, अरे जन्मता जन्मता घराच्या बाहेर पडला होता, मुलगा अचानक आपल्या आईच्या मान्यवर आलेला आहे. त्या आईला इतका आनंद झालेला आहे, आनंदाच्या भरात भर कसली जरी आई असली आणि कसला जरी मुलगा असला, अरे आपल्या मुलाचं कौतुक आईला वाटलं. अंजनी या ठिकाणी तप करू लागली. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले कोठी. अरे तिचं तप होतं आणि ते दोघांनी तिघं काय बोलले बाबा?
हनुमंताचे सामर्थ्य सिद्ध तेची देवी दिदले वरद. हनुमंत कीर्ती अति आगाध तेने सुख श्रीराम.
ए रामा आलं का तिथं? मला काय मी कुणाला कथा सांगत होत? हा, अगस्ती मुनी प्रभू रामचंद्राला म्हणू लागले की आवा रामा, ए रामा, अगाध कीर्ती माझ्या हनुमंताची आहे. हनुमंताचं चिंतन आणि हनुमंताची सेवा केली, आपल्या जन्माने मरणाची मुक्ती होत आहे, आपलं संकट नाहीच होत आहे. प्रभू असा हनुमंती तुम्हाला सहकार्य पाहिजे आहे. प्रभू रामचंद्रन ऐकलं, पुढं काय बोलले?
जे समित्य श्रीरामासी तेची शक्ती हनुमंतासी.
चला,
एकात्मतारणिशी लोकक्रियेसी देवभक्त.
आणि पुन्हा जाता जाता एक तुम्हाला वरदान देतो बरं का, जे शक्ती हनुमंताची तर त्याच्या रामाची शक्ती आहे तशी हनुमंताला शक्ती आहे. हनुमंत आणि राम दोन्ही सारखेच आहे बरं. हनुमंताला चंद्रसूर्य आहे पर्यंत कुठली बाधा नाही, असं सगळ्या देवाने आशीर्वाद दिला. सदा सांगतो मी कोरडे बाबा बरं का, आशीर्वाद घ्यायचा, शाप कुणाचा घ्यायचा नाही. तळतळा कुणाचा घेतला तर 3 पिढ्याला भोगावं लागतोय. आमच्या पदरचा आम्ही सांगत नाही, शास्त्र सांगतोय. म्हणून बाबांनो सगळ्यांनी आशीर्वाद माझ्या हनुमंताला दिलेला आहे. हनुमंत पुढं काय बोला?
लोल क्रिया संग्रहार्थ श्रीराम देव हनुमान भक्त. तोची रामायणी ग्रंथ भक्त सामर्थ्य वायुपुत्री.
आता वायुपुत्र आहे बरं का, श्रीराम देव देव आणि हनुमंत त्यांचा भक्त. भक्त आणि देव दोन्ही एक झाल्यानंतर काय बरं का? आणि काय कमी आहे? तुंप आहे, तुंप तर कळतं ना. तुंप म्हणजे आपण काय बरोबर म्हणले नाही, आपण नाचून बोलले ना, गावरान भाषा आहे. तुपामध्ये जे साखर पडावा, दोन्हीचा एक संगम व्हावा. ज्याप्रमाणे या ठिकाणी गोडी इथे आहे तशी या ठिकाणी हनुमंताची आणि रामाची गोडी झालेली आहे. पुन्हा कुठलाच भेद नाही. बोला दादा.
डोंगरी दावाग्नीची ख्याती गरीच्या दीपा तेची निज दीप्ती. दोहींची एक दाक शक्ती देवी देवभक्ती सामर्थ्य.
आई ब्रह्मदेवा या ठिकाणी माझ्या जय हरी बाबा या ब्रह्मदेव या ठिकाणी सांगू लागलेले आहेत की प्रभू रामचंद्राची आणि तुमची ख्याती दोघाची सारखीच भक्ती, दोघाचं सारखंच बोलणं आहे, दोघाचं सारखं चालणं आहे, असं चिंतन चाललेलं आहे बरं. इथपर्यंत कथा आहे बरं का, अशी गोड कथा चाललेला आहे. अध्याय संपत आलेला आहे. कुठं बाबा म्हणले दुसरा अध्याय घ्यायचा आहे, मग जसं आहे तसं बरं का. एक जनाबाईचं म्हणणं आहे, हा दुसरा बी घ्या, मग काय नाही बरं का, पहिला दिवस आहे, पण समयाशी जसा समय आहे तसं राहिलं पाहिजे, म्हणून दुसरा जरी घ्यायचा अर्धा झाला तरी बरं आहे, पण 5 वाजता आपलं संपायचं आहे. बोला.
हनुमान असता माते प्रती अंगी होता अद्भुत शक्ती करिता बाळ भावे उत्तरती ऋषी तोक्ती शापिला.
हनुमंत होता माते पशी, त्याच ऋषीने शाप दिलेला आहे आणि त्या शापाचं वर्णन या ठिकाणी आहे, म्हणून हनुमंत शांत बसला. पुढं काय केलं?
गंगा तिरी ऋषीची वस्ती अवघे आश्रम उचलो निहाती हनुमंत ठेवी दूर पर्वती जळ न पवती स्नान पान.
आता गंगा तीरी ऋषी ऋषी मुनी वस्ती होती बरं. आता ऋषी आता गंगाच्या समजा आपण दिल्लीमध्ये गेल्यानंतर बरं का बाबा, गेल्यानंतर का आपला आश्रम असते, प्रत्येक या ठिकाणी गंगाच्या तीरी ऋषींचा आश्रम होता, मोठा मोठा आश्रम होता आहे. ऋषी मुनी तप करू लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी हनुमंतानं तिथून उचलायचं आणि त्यांचा आश्रम कुठे नेऊन टाकायचा.
ऋषी आपल्या तपसामर्थी पुढती गंगा तीरा येती हनुमान उचलो मागुती घाली पर्वती अति दूर.
आता ऋषी मुनी होते बरं ते, आपलं आश्रम आपल्या त्या ठिकाणी समजा चांगुलपण कोणाला म्हणायचं, आणि ज्याची वाणी चांगली त्याला चांगुलपण आहे. हे आमच्यासारखे तुम्हाला किती वेळ अजून सांगते. म्हणून उचलायचं हनुमंतानं त्या ऋषी सहित, पण ऋषी सामर्थ्यानं पुन्हा त्या गंगेच्या तीरी यायचे आणि पुन्हा ऋषीनं आपलं या ठिकाणी समजा होम हवन सुरू केलेलं आहे, पुन्हा उचलून तिथं ठेवायचे, असं हनुमंताचं सामर्थ्य आहे. बोला.
पुष्प पर्वती ऋषी वसती सकाळ पर्वत उचलो निहाती हनुमान घाली उकरा प्रती ऋषी तळमळती जळफळ.
आता त्या ठिकाणी पुष्प नावाचा पर्वत होता मोठा, प्रिय बाबा बर का, आणि त्या पर्वताला हनुमंतानं खालून म्हणले हात घालायचा आणि त्या ठिकाणी तो पालता आणि जळात म्हणजे पाण्यात टाकायचा. पाण्यात टाकल्यानंतर सगळे ऋषीमुनी तळमळ करू लागलेले आहेत. अरे आपण देवदेव करायला लागलो पण देवदेव आपल्याच्यानं होत नाही, दुसरं चिकन आपल्या पाठीमागं. कोण म्हणते ते ऋषी, आपण नाही बरं का. चला बाबा.
बाळ भावाच्या परवडी ऋषीची यज्ञ पात्रे फोडी कुशासने आजीने पाडी जानवी तोडी भटांची.
अरे बाबा, त्या ठिकाणी लहान होता ना, ऋषींचा आश्रम मोडताना बाळपणी होता आणि या ठिकाणी तो लहान असताना म्हणून हनुमंताला कळत नव्हतं बरं का. ऋषीला राग आला आणि पुढं काय बोलले ऋषी?
भटू ब्रह्मचारी कवळोनी पुच्छी हनुमान स्वे उठे उडे आकाशी लेकरे होती कासाविसी ऋषी पल्ल्यासी तळमळ.
आता त्या जंगलामध्ये काय असत आहे, हनुमंतांना काय करायचं बरं का? सगळं त्यांचा आश्रमाने या ठिकाणी समजा शेपटामध्ये बांधायचा बरं का. लहान लहान मुलं होते, आकाशापर्यंत जय श्रीराम जय श्रीराम. आणि या ठिकाणी कासावीस होऊ लागलेले आहेत. कासावीस झाल्यानंतर पुढं काय झालं?
मारोनी गज करवडे ऋषी आश्रमी टाकी मडे काढिता शिष्य समुदावरडे उपाव पुढे चालेना.
असं या ठिकाणी नाना प्रकारचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. आपण आपले बाजूला काढू लागलेले प्रेत आहे, रडू लागलेले आहेत. काही सुशेना काम, त्यांना काम सुशेना म्हणजे त्यांच्या देहावर नव्हते बरं का. विचार करू लागले, पुढं काय बोललेलं आहे?
ब्रह्मवराचे वरदोक्ती शापन चले हनुमंता प्रती अवघे आले ब्रह्मयासी एकांती बुद्धी पुसती प्रभु.
असं सगळ्याला कंटाळा आला, कंटाळा येतच असतो बरं का, कंटाळा येत असतो. सगळे ऋषी गेले आणि ब्रह्मदेवाला शरण आले. जय हरी जय हरी. ब्रह्मदेवापाशी आले, सांगितलं अहो त्या हनुमंतानं लहानपणी आम्हाला त्रास दिलेला आहे, आमचा आश्रम मोडलेला आहे, आम्ही गरीब आहे, आम्हाला तुम्ही जगायसारखं चला.
ब्रह्मा सांगे ऋषी प्रती शाप द्यावा ती हितोक्ती मारुती जव भेटे रघुपती तवरी तुझी शक्ती लीन राहो.
ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी शाप दिला आणि सांगितलं, हनुमंता आतापर्यंत तुझी शक्ती आहे ना, ही शक्ती म्हणले शीन म्हणजे शांत राहशील का? ज्या टायमाला प्रभू रामचंद्राची आणि तुझी भेट होईल त्या टायमाला तुला आणि महान शक्ती येणार आहे. असं ब्रह्मदेवानं सगळेच जाणलं बरं का. माणसानं सगळेच जाणलं पाहिजे, स्वतःच समजा काही भरलं. पुन्हा काय केलं दादा?
जेवी यौवन सौभाग्य तोरी अति गुप्तता राहे कुमारी तेवी तुझी सामर्थ्य तोरी तुझ माझारी लीन राहो.
ए बाबा, जवळ या ठिकाणी आहे कुमारी, गुप्त आहे बरं का, कुठलं गुप्तच पाहिजे कुठे बाबा, म्हणून जवळ या ठिकाणी आहे आणि ज्या टायमाला तुझी समजा गरज लागल पुन्हा मी शक्ती देणार आहे, असं ब्रह्मदेवानं या ठिकाणी सांगितलं हनुमानजीला. बोला.
जेवी आलिया तारुण्यता यवने मुसमुसी होय वनिता तेवी भेटल्या श्री रघुनाथा निज सामर्थ्या पावसी.
अरे बाबा, माणसाला थोडी सामर्थ्य म्हणजे शक्ती बर का. शक्ती आल्यानंतर कोणी कोण बोलतो आहे, कोण देवदेव आहे, कुठला काय आहे बरं का, काहीच कळत नाही बरं का. म्हणून शक्ती क्षीण झाल्यानंतर पुन्हा आठवत. म्हणून या ठिकाणी हनुमंताची शक्ती जरा क्षीण केलेली आहे. बोला.
ऐसे ऋषीश्वर शापिती झाली हनुमंताची लीन शक्ती.
चला.
मग राहिला साधू वृत्ती ऋषी प्रती अति नम्र.
असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जोवर या ठिकाणी शाप दिलेला आहे आणि जी शापामुळं हनुमंताला जी शक्ती होती, हनुमंताचं मीपणा होता, शांत झालेला आहे. कवर जोवर प्रभू रामचंद्राची भेट होत नाही तोवर हनुमंतानं मौन धरलेला आहे. हनुमाननी मौन धरलेला आहे. पुन्हा ऋषींचं या ठिकाणी जोरात हाम होऊन चाललं. बोला.
द्रव्यमद तारुण्यमद अंगी बळाचा शक्तिमद तेने पुरुष होय स्तब्ध करी विरोध अभिमाने.
हा, आता माणसाला दोन तीन गोष्टी बातम्या थोड्या हवा बरं का. माणसाला शरीर असलं तर अरे माझ्यासारखा कोण आहे बरं. दुसरी गोष्ट शरीराचा अभिमान आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी पैशाचं चलन, हा, माझ्यासारखा कोण पैशावाला आहे हे सुद्धा अभिमान आहे. आणि सत्ता असते, सत्य सुद्धा माणूस होता अरे मी म्हणून चलतं, नाही तर सगळं बंद पडतं. आज जरी गेलास तरी राहत नाही. किती गेले आपले कोठ्यान कोठी गेले, अरे कोण कुणाचं नसतं. म्हणून हनुमंत शांत राहिलेले. बोला बाबा.
व्यापार झालिया व्यापारी नाना अनन्य कर्म करी तोची झालिया निराधारी मग विचारी पाप पुण्य.
हा, आता काही व्यापारी माणसाचं थोडं बाबा, तुम्ही व्यापार म्हणा हरकत नाही का, तुम्ही टपरी चलती मी साधा समजा तुम्ही आहे व्यापारीच ना. हा, व्यापारी या ठिकाणी समजा 10 रुपयाचं आणतो आणि 15 रुपये आपल्याला मिळावं हे आशा असते बरं का. कशाला करोड बाबा, आपल्याला आपलेच बोलून घ्यायचं, लोकांचं कशाला बोट दाखवायचे. हा, व्यापारी असतो तो आणि या ठिकाणी करतो, पण तोच व्यापारी जरा क्षीण झाला, शक्ती नसली आणि 60 वर्षाच्या 70 वर्षाच्या पुढे जर झालं, शक्ती क्षीण होती आहे आणि तो व्यापारी आपलं घर म्हणतो काय करावा, चलाय शक्ती नाही, पुन्हा मागची आठवण करतो, काय आमच्या वयात काय मोठे मोठे आम्ही होते, असं पुन्हा तो व्यापाऱ्याची अशी गत आहे. तसं आपल्याली म्हणजे करायचं नाही. बोला.
कैची संध्या कैचे स्नान केवी पाविजे निज ज्ञान अधिकारू झाली याचिन विवेक पूर्ण प्राण्यासी.
अरे बाबा, ज्या ठिकाणी माणसाला समजा थोडी शक्ती असल्यानंतर बरं का, कुठला संन्यास, कोण आहे देवदेव, कशाचा देवदेव आहे, कशाचा या ठिकाणी अधिकार आहे, शक्ती क्षीण झाल्यानंतर मग ते नाही रे आता काय चालना. पहिलं आमचं कळाला का कुर्ले बाबा? पहिलं आमचा पाऊल दारात वाजला, घरचे चूप बसायचे. हा, इतका दरारा होता, पण आता शक्ती क्षीण झाली ना ठोंबरे बाबा, करायचं काय बरं? म्हणून हनुमंताची शक्ती क्षीण झालेली आहे. बोला.
तैसे झाले हनुमंता निजबळ लीन होता, म्या पावावे परमार्था साधू संता भजावे.
आलं का तिथं? तैशी शक्ती झाली हनुमंत मज पावावे परमार्थ. शक्ती समजा क्षीण झाल्यानंतर, अरे मी तर सदा सांगत असतो सज्जन हो, अरे पैशाशी पान हलत नाही आणि पैसाशी परमार्थ होत नाही. अफाट पैसा मिळवा, अफाट मिळवा, पण त्या पैसाचा मिळवल्यानंतर त्याच्यातले 100 रुपये तरी तुम्ही सत्कर्माला धर्माला लावा, तो पैसा लक्ष्मी थांबते, पैसा टिकत आहे बरं का. पण किती जरी पैसा आणि मिळाला, सत्कर्माला जर नाही आला तरी तो पैसा वाया जाणार आहे. तसं किती जरी या ठिकाणी तुम्ही भक्ती केली नाही, जीवन निर्मळ काय करीन साबण. अरे आपलं अंतःकरण जर समजा निर्मळ नसलं काय करायचे बरं का? तिकडं असू द्या, पण इथं गाजर आले एकामेका सहाय्य करू. अरे इथं आल्यावर सगळ्यांनीच आपल्याला गर्व ताट आहे आणि ज्याला गर्व ताट आहे त्याला भगवंत जवळ घेत नाही. समाज सुद्धा म्हणतो गर्विष्ठ, चला चला बाबा.
पूर्वी सूर्याचे वरदान जेव्हा हनुमान इच्छिल ज्ञान, तेव्हाची होऊनी सुप्रसन्न ज्ञान संपन्न मी करता.
पूर्वीच या ठिकाणी सूर्याचं वरदान आहे बरं, आणि तेच आठवून आणि तेच सगळं आहे तेव्हा हनुमंताला ज्ञान होणार आहे, हनुमंताला अबाध शक्ती होणार आहे असा शाप दिलेला आहे बरं. म्हणून तो हनुमंत मौन धरलेला आहे. मौन धरून पुढे काय करू लागला?
ते ज्ञान मारुती वांछिता अंतरी उगवोनी चित्सविता, ज्ञान विज्ञान लीनता देही विदेहता श्रीरामी.
ते मग हनुमंत काय करणार आहे? पूर्वीच या ठिकाणी तो ज्ञान वाचून आपलं झालं काय, आता होणार काय बरं का, म्हणून या ठिकाणी तो अभ्यास करून पुन्हा या ठिकाणी प्रभू रामचंद्राची आणि आपली भेट होणार आहे असं माझ्या हनुमंताला करणार आहे. हनुमंत या ठिकाणी दुडू दुडू चला.
ज्ञान विज्ञान संतृप्ती देही असोनी विदेह स्थिती, श्रीरामाची अनन्य भक्ती झाला मारुती जगद्वंद.
हा माणसाला या ठिकाणी हनुमंताला ज्ञान होतं, चंद्र सूर्य आहेपर्यंत वरदान होतं, वज्रदेह होता आणि प्रेमानं देवाची सेवा करीत होता. म्हणून पुन्हा हनुमंताला अधिक बळ आलेलं आहे, अधिक शक्ती आलेली आहे. शक्ती येऊन हनुमंत पुन्हा काय करू लागला?
वाली सुग्रीव कलहंता शापे हनुमंती शक्ती गुप्त, या लागी वालीचा न करी घात जाण निश्चित श्रीराम.
ए श्रीरामा, ज्या टायमाला वाली आणि सुग्रीवाचं युद्ध चाललं होतं आणि त्या टायमाला हनुमंत वालीला मारणार होता.
पण शाप होता म्हणून या ठिकाणी हनुमंत शांत राहिलेला आहे बरं का. आणि वालीपेक्षा शक्ती कुणाला होती? हनुमंताला होती ना. असा हनुमंत आहे. पण शक्ती बी या ठिकाणी त्याचं वापर कुठं करायचा, कुठं वापरायची बरं का, असं सुद्धा चिंतन चाललं बाबा.
सुग्रीव हनुमंताचा आप्त परी शापे शक्ती होती गुप्त, या लागी वालीचा न करी पैघात जाण निश्चित श्री
ए श्रीरामा, अरे राजा सुग्रीव या ठिकाणी आणि समजा हनुमंताचं आप्तत्व पण होतं आणि समजा म्हणून त्याच्यासाठी आणि वालीचा घात समजा कोण हनुमंत करीत नव्हता. दोघा भावाचं जोरात युद्ध चाललेलं आहे, मध्यस्थी पडत नव्हता. का पर का असे समजा प्रभू रामचंद्राला कोण सांगते, कुणाला माहिती आहे? या अगस्ती मुनी म्हणू लागले की प्रभू रामचंद्र म्हणून त्या हनुमंताची तुला संगत पाहिजे. बोला दादा.
ऐसी हनुमंताची
छाती, हा.
ऐसी हनुमंताची ख्याती ऐकोनी सुखावला श्री रघुपती. श्रीरामासी पुसोनी अगस्ती आश्रमा प्रती स्वये.
ऐशी हनुमंताची शक्ती श्रीरामाला पुसलं बर का. 3-4 वव्या राहिल्यात म्हणजे आमचा अध्याय संपलेला आहे. आता पुढचं योजून पुढं न करते जाऊ द्या. म्हणून या ठिकाणी अशी शक्ती हनुमंताची आहे. अगस्त्य मुनीनं माझ्या प्रभू रामचंद्राला सांगितलं आणि प्रभू रामचंद्रानं अगस्तीचं दर्शन घेतलं आणि अगस्ती आपण आपल्या आश्रमाला आलेले आहेत. तिथून जगाचा मालक कुठपर्यंत चाललेले आहेत बोला बाबा.
एका जनार्दना चरण हनुमंत जन्म निरूपण ऐकोनी श्री रघुनंदन सुख संपन्न सोय झाला.
एका जनार्दना शरण ऐकोनी हनुमंताचं जन्म कथन. अरे आनंदात प्रभू रामचंद्र झालेला आहे बाबा. अरे असला या ठिकाणी सहकारी असल्यानंतर ते राजा रावण म्हणजे आमच्या पुढं चिल्लर आहे असं जगाच्या मालकाला वाटलं. आणि हनुमंताला काय बोलला प्रभू?
सुखावनी श्री रघुपती प्रीतीने आलिंगिला मारुती.
मारुती.
आपद साय सीता शुद्धर्थी रणकंदना
अगस्तीच्या मुखानं माझ्या प्रभू रामचंद्राने केलेलं आहे बरं का. ऐकावंच लागतं कुणाचं बी समजा चांगलं सांगितलेलं ऐकायचं असतं बरं का. आणि जरी वाईट सांगितलं तरी ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानाला सोडून यायचं, पण आपल्याला धरून बसायची सवय म्हणून आघात शक्ती आहे. आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्र उठले आणि माझ्या हनुमंताला आलिंगन दिलेलं आहे. हनुमंता तुझी शक्ती म्या थोरा मोठ्याच्या साधूच्या मुखानं ऐकली नाही बाबा, अगस्ती मुनीनं तुझं सगळं मला सांगितलं. आणि हनुमंताची आणि प्रभू रामचंद्राची भेट झाली. बोला.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एक कार टीका.
हनुमंत जन्म कथनम नामम दशमोध्याय.
आता किष्किंधा कांड संपलेलं आहे. आता दुसऱ्या कांडाला, किष्किंधा कांड म्हणजे तेच कांड आहे, फक्त दुसऱ्या अध्यायाला सुरुवात आहे. अशी सुरुवात झालेली आहे, अध्याय संपलेला आहे बरं का. इथून पुढचा अध्याय जे आहे या ठिकाणी समजा कुरळे बाबा आता चांगले मस्त आहे, आता त्यांची.